नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्वात अगोदर प्रजासत्ताक दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा व आजच्या ठळक बातम्या जाणून घेऊया. तर ठळक बातम्या जाणण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गॅसचे अनुदान होईल बंद, तुम्ही eKYC केली का? सर्वच गॅसधारकांना बंधनकारक अनुदान थेट ग्राहकांच्या खात्यात. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना, जमीन 5 लाखांत कोण देणार? आतापर्यंत 82 भूमिहीनच शेतमालक. जिल्ह्यातील 7 धरणांत 1 टक्क्यांपेक्षा कमी साठा, एकूण 27 धरणांत 46% साठा शिल्लक. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी बातमी आहे. तर तूर 500नी घरंगळली, सोयाबीनही पुढे सरकेना. PM किसानचा 16वा हप्ता वाटप करण्याचे संकेत, तर हप्त्यात होऊ शकते वाढ. तसेच ऑनलाईन पीक पेऱ्याची अट शेतकऱ्यांसाठी अडचणीची, CCIकडून महिन्याभरात केवळ 6587 क्विंटल कापूस खरेदी, अट रद्द करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर आजपासून पीक विमा बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील अग्रिम रकमेचे वाटप सुरू, मंत्रिमंडळातील निर्णय. आतापर्यंत 965 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेली बातमी सर्वात अगोदर पाहायला मिळेल.